नमस्कार, Shri Swami Samarth. मिठाच्या वापराने लोक इतक्या लवकर श्रीमंत कसे बनतात? मीठ नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सकारात्मक ऊर्जेकडे स्वतःकडे आकर्षित करते. काही लोक तर मिठाचा वापर हा वशीकरणासाठी करतात. तंत्रशास्त्रामध्ये सांगितलं जातं की मीठ नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सकारात्मक ऊर्जेला स्वतःकडे आकर्षित करते. काही लोक तर मिठाचा वापर वशीकरणासाठी सुद्धा करतात. जर तुम्ही मिठाचे तोडगे काही नियम पाळून केले तर तुम्ही रातोरात श्रीमंत होऊ शकता. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्राचा प्रतिनिधी मानला जातो. मीठ जर तुम्ही स्टीलच्या किंवा लोखंडाच्या भांड्यामध्ये ठेवलं तर घातक आहे आणि रोगराई तसेच आजारपणाचे कारण बनू शकते. मीठ प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये कधीच ठेवू नये. मीठ हे फक्त आणि फक्त काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. तंत्रशास्त्रामध्ये दरिद्रता दूर करण्यासाठी आणि बरकतीसाठी मिठाचे तोटके उपयुक्त मानले जातात. मिठाला काचेच्या ग्लासमध्ये भरून 4-5 लवंगा टाका. असं केल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी मातेची कृपा राहते आणि धन दौलत वाढते. मीठ आणि काच हे दोन राहुकारक आहे मानले जाते. त्यामुळे जर तुम्हाला मीठ काचेच्या बरणीमध्ये किंवा बाउलमध्ये ठेवलं आणि टॉयलेटमध्ये किंवा बाथरूममध्ये ठेवलं तर ते तिथून सर्व निगेटिव्ह एनर्जीचा नाश होतो. कारण राहूचं सगळे जास्त दुष्परिणाम असतात, बाथरूममध्ये असतात. याशिवाय जिथे असलेले जीवाणू विषाणूसुद्धा नष्ट होतात. प्रत्येक महिन्यात मीठ बदलून जुनं मीठ हे टॉयलेटमध्ये फ्लश करावं. मीठ घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचं काम करत असते. यासाठी घर पुसण्याच्या पाण्यामध्ये बकेटमध्ये मूठभर सेंधव मीठ टाकून आणि त्या पाण्याने घराचा कोपरा आणि कोपरा आठवड्यातून एकदा स्वच्छ पुसा. हा उपाय आठवड्यातून एकदाच करायचा आहे. हा उपाय फक्त आठवड्यातून एकदाच करायचा आहे आणि पाण्यामध्ये चिमूटभर नाही तर एक तर मीठ हे मूठभर टाकायचं आहे. यापेक्षा कमी मीठ टाकले तर याचा फायदा होणार नाही. सोबत उपाय दररोज करू नका, नाहीतर घरातील सकारात्मक ऊर्जा सुद्धा निघून जाऊ शकते. याचा पैशाचं काम पैशाचं करतो. जर तुम्हाला आर्थिक समस्यापासून सुटका पाहिजे असेल तर अशावेळी एका काचेच्या ग्लासमध्ये एक चमचाभर मीठ टाकून घरातल्या नैऋत्य दिशेला तो ठेवून द्या आणि या पाण्यात ग्लासच्या मागे एक लाल रंगाचा बल्ब पण तुम्ही लावू शकता. आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होते.
पण हा उपाय करण्यासाठी आपल्याला वेळोवेळी हे पाणी बदलत राहायचं आहे आणि सोबतच हा उपाय रविवारी आणि मंगळवारी जरूर करा. जर तुम्ही आठवड्यातून एकदा आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ घालून बाळाला आंघोळ घालत असाल तर याने तुमच्या बाळाला कधी नजर लागणार नाही. यामागे वैज्ञानिक कारण असं आहे की ज्या लोकांना ॲलर्जी संबंधित काही आजार असतात त्या आजारांपासून सुटका होते. जुन्या काळी लोक दररोज संध्याकाळी दिवे लावणीच्या वेळेस घरातील बाळाची मिठाने नजर काढत असत आणि ते मीठ पाण्यामध्ये फेकून देत असत. भरपूर वेळा काही कारण नसतानाही मन बेचैन होतं आणि मानसिक चिंता आणि तणाव वाढतो. अशा वेळी आपल्या हाताच्या मुठीमध्ये मीठ घ्या आणि स्वतःवरून 7 वेळा फिरवा आणि घराच्या वॉश बेसिनमध्ये वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या. काहीच वेळेमध्ये तुम्हाला मनाला होणारी बेचैनीही बिलकुल दूर होऊन जाईल. पती पत्नीमध्ये जर भांडण होत असेल आणि घरामध्ये तणावाचं वातावरण असेल तर हा मिठाचा उपाय नक्की करा. एका काचेच्या वाटीत किंवा ग्लासमध्ये सेंधव मीठ घेऊन त्याला आपल्या बाथरूममध्ये ठेवा. याने रूममधील नकारात्मक ऊर्जा आकर्षली जाते आणि दाम्पत्य जीवनामध्ये प्रेम पूर्ण संबंध निर्माण होतात आणि पती पत्नीमधील प्रेम वाढतं. रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही मिठाच्या पाण्याने हातपाय धुतले तर तुम्हाला चांगलीच झोप येते आणि सोबतच राहू आणि केतूचे दुष्परिणाम कमी होताना दिसतात. मीठ सांडणे हे चांगलं मानलं जात नाही. धर्मशास्त्रानुसार मीठ हातातून पडणे हे अशुभ मानलं जातं. मीठ सांडल्याने चंद्र आणि शुक्र कमजोर होतो. तुम्हाला ही माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच Shri Swami Samarth.